City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
State bank of India शाखा देगलूर येथे क्रॉप लोन साठी व होणाऱ्या अनेक गैरसोयी तात्काळ थांबवा, Dhanaji Joshi. State bank of India शाखा देगलूर येथे जून व जुलै महिन्यात क्रॉप लोन अप्लाय करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना अजून कर्ज का भेटले नाही व बँकेकडून होणारी शेतकरी व ग्राहकांची पिळवणूक व ग्राहकांना मिळणारी अपुरी सुविधा तसंच ग्राहकांची होणारी गर्दी यावर कुठली उपाययोजना न करता शाखा आदिम शाखा अधिकारी मुंग गिळून गप्प का, या सर्व बाबींचा वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी बँकेस भेट देऊन शाखा अधिकारी यांना सर्व निदर्शनास आणून दिले व देगलूर तालुक्यातील अनेक शेतकरी पीक कर्जासाठी अर्ज केले असून अजून जून व जुलै महिन्यात अर्ज देऊन सुद्धा देखील आतापर्यंत त्यांना पीक कर्ज भेटले नाही. त्याकरिता राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी निवेदनाद्वारे शाखा अधिकारी यांना निवेदन देऊन जून व जुलै महिन्यातील पीक कर्जासाठी आलेल्या अर्जविषयी हेड ऑफिसला पाठवलेल्या पीक कर्जदारांची संख्या किती आहे व किती शेतकऱ्यांना पीक कर्ज दिले व किती शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहिले याची माहिती आम्हाला देण्यास सांगितले. तसंच पीक कर्जासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ कुठलीच अडवणूक न करता लवकरात लवकर पीक कर्ज देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आपल्या बँकेसमोर सर्व पीक कर्जधारकांना घेऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी यावेळी दिला आहे. यावेळी पत्रकार अजिम अन्सारी व रेबेल बॉयज ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रवी उल्लेवार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलर वळकर, देगलूर.
जय महाराष्ट्र. मी धनाजी जोशी, देगलूरच्या स्टेट बँक ऑफ इंडिया येथे भोंगळ कारभाराविषयी आज माननीय शाखा अधिकारी साहेब यांना प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक, गोरगरीब लोकांची, ग्राहकांची होणारी लूट आणि त्या ठिकाणी ग्राहकांना कुठल्या कुठल्याच प्रकारची तिथं बसायची व्यवस्था नसून ग्राहक या ठिकाणी खाली जमिनीवर बसून दोन दोन घंटे, चार चार घंटे त्या ठिकाणी त्यांना काम करावं लागत आहे. आणि गेल्या जून महिन्यात व जुलै महिन्यात ज्यांनी नवीन पीक कर्जासाठी अप्लाय केलं आहे त्यांना अजून देखील पीक कर्ज भेटलं नाही. या संदर्भात माननीय शाखा अधिकारी साहेब यांना भेटून सर्व बाबीची अडीअडचण त्यांना सांगून लवकरात लवकर शेतकऱ्यांची पिळवणूक न करता त्यांना पीक कर्ज देण्यात यावं या संदर्भात भेट घेतली असता त्या ठिकाणी शाखा अधिकारी साहेब यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्या ठिकाणी आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं. त्याच्यावर जर त्यांनी कुठली कारवाई केली नसेल तर या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन बँकेवर मोर्चा काढण्यात येईल असे त्यांना निवेदनाद्वारे कळवले.